नमस्कार सर्वांचं आजच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत करतोय. मी संजय राऊत, यवतमाळ. आज नवीन विषयावर बोलणार आहे. विषय आहे पालकांनी मुलांना motivate कशा प्रकारे करावं किंवा कसं करावं. पालकांनी मुलांना motivate करत असताना काही गोष्टी प्रकर्षाने लक्षात ठेवल्या पाहिजे, नाही तर मुलं हट्टी व्हायला लागतील, मुलांचं मूड थोड्या थोड्या गोष्टीवरून खराब व्हायला लागेल आणि मग आपल्याला असंख्य अडचणींना सामोरं जावं लागेल. तर सर्वप्रथम मुलांना motivate करत असताना त्यांना निगेटिव्ह कमेंट द्यायचे नाही. म्हणजेच एखाद्या गोष्टीला आपण काय की त्यांनी करावं असं आपल्याला वाटत असतं, आपण त्याच्याबद्दल त्यांना बऱ्याचदा चांगल्या आणि सांगायला जातो, सांगत राहतो, परंतु त्याचा परिणाम होताना दिसला नाही की आपण उलट कमेंट देणं सुद्धा टाळत नाही, उलट कमेंट देतो. ते उलट कमेंट दिल्याने मुलांची मानसिकता नकारात्मक होत जाते आणि मग त्यावेळेला अडचणी येतात. फॉर एक्झाम्पल, एखाद्या वेळेला काय होतं की मुलांना मार्क कमी येतात. मुलांना मार्क कमी आले की मग आपण काय करतो की मुलांना म्हणतो, का रे मार्क कमी आले, असं झालं तसं झालं, तू अभ्यास नाही करत, हे नाही करत, ते नाही करत. तर तो म्हणतोय मी अभ्यास केला होता, पेपर थोडा कठीण होता, सर्वांनाच मार्क कमी आहेत, असं आहे तसं आहे, तो सांगतो. मग यामध्ये आपण त्याला पुन्हा चांगल्या आणि सांगतोय की बाळा रे रोज अभ्यास कर, तुला पुढल्या परीक्षेत चांगले मार्क मिळतील, असं होईल तसं होईल. परंतु तो दोन दिवस ऐकतो आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा जसंच्या तसा होऊन जातो. मग पुढली परीक्षा येते तेव्हाही मार्क तशाच पद्धतीचे येतात. मग आपण काय करतो, त्याला नकारात्मक कमेंट देतो की आपल्याला आपल्याला सवय पडली, एवढेच मार्क राहतील, याच्यापेक्षा जास्त कधी तुला भेटणारच नाही, तू काय मेहनतच करत नाही. अशा पद्धतीचं नाहीचा पाढा तुम्ही जर वाचला तर मुलं निश्चितपणे निगेटिव्ह होत जातात किंवा आहे त्या ठिकाणाहून पुढे जाण्यासाठी त्यांच्या विचारांना चालना मिळत नाही. उलट ते निगेटिव्ह कमेंट्सने दुःखी होत राहतात अंतर्मनातून, ते बोलून दाखवत नाहीत. म्हणून मुलांना नेहमी पॉझिटिव्हलीच तुम्ही घेतलं पाहिजे आणि त्यांना तुम्ही काय केलं पाहिजे की प्रोत्साहित करत असताना सकारात्मकच कमेंट दिले पाहिजे.
आता बऱ्याचदा काय होतं की मुलांना प्रोत्साहित करत असताना फक्त अभ्यासामध्येच आपण बोलतोय, बाकी गोष्टीत बोलत नाही असंही होतं, पण असं नाही. त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये प्रोत्साहन देणं ही पालकांची जबाबदारी आहे. काही गोष्टींना नाही म्हणणं हे सुद्धा आवश्यक आहे. मी असं म्हणणार नाही की प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना आपण सपोर्टिव्हच असलं पाहिजे किंवा प्रत्येक गोष्टीसाठी आपण होकारच भरला पाहिजे असं नाही. ज्या गोष्टी अनावश्यक आहे, ज्या गोष्टीचा त्यांच्या भविष्याशी काहीच संबंध नाही, अशा गोष्टीपासून आपण त्यांना परावृत्त सुद्धा केलं पाहिजे, नाही सुद्धा म्हटलं पाहिजे. आता मुलांना प्रोत्साहित करत असताना आपण त्यांना काय म्हटलं पाहिजे मग? तर त्याला म्हटलं पाहिजे की तू करू शकतोस, तुझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, फक्त थोडी जिद्द कमी पडते आहे, तर बाळा थोडासा प्रयत्न वाढव, निश्चितपणे अधिक चांगले मार्क्स मिळतील. एखादी गोष्ट त्या मुलाकडून करून घ्यायची आहे तू मग आपण काय करतो, तू हे केलं तर मी ते करील, अशा पद्धतीने कंडिशनल त्याला कुठल्याच गोष्टी करायला सांगू नका. बायचान्स एखाद्या वेळेला एखादी गोष्ट द्यायची आहे आणि त्यावेळेला ती प्रलोभन म्हणून तुम्ही देत आहात, ती गोष्ट निराळी. म्हणजे तू जर हे केलं तर मी तुला चॉकलेट देईल किंवा अजून काही एखादं वस्तू घेऊन देईल, इथपर्यंत ठीक आहे. पण हे एखाद्या वेळेला वर्षातून एक आईला किंवा बाबांना म्हणतो, मग मला तुम्ही काय देणार, मी हे केलं तर मला तुम्ही काय देणार. तर ही सवय जर लागली तर मुलं मोठी झाल्यानंतर कुठलंही काम करत असताना दुसऱ्या लोकांकडून सुद्धा अपेक्षा करणार की मी जर इथे काही तुझं काम केलं तर तू मला काय देणार. तर हा पार्ट डेव्हलप व्हायलाच नको, म्हणून सुरुवातीपासून त्याची काळजी घ्यायची. वर्षातून एखाद्या वेळेला तुम्ही हे प्रलोभन देऊ शकता, खूप मोठी वस्तू नाही तर एक मीडियम मधून. दुसरं असं की मुलांना त्याची जी कपॅसिटी आहे त्या कपॅसिटीनुसार तो अभ्यास करतो किंवा करत नसेल तर त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे की शेड्यूल त्याचे तयार केले पाहिजे. आपल्या चॅनलवर असे अनेक व्हिडिओ आहेत की अभ्यास कसा करावा, अभ्यासाचे नियोजन कसे करावे, दहावीचा टाइम टेबल कसा बनवावा, सायन्स विषयाचा अभ्यास कसा करावा, गणित विषयाचा अभ्यास कसा करावा, असे अनेक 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 विषय आहेत. तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन क्लिक करा, म्हणजे माझ्या सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. मुलांना प्रोत्साहित करत असताना, त्यांना प्रलोभन देत असताना त्यांना सर्वात पहिल्यांदा काय करा, त्यांचं कौतुक करणं शिका.
कौतुक केल्याने मुलांना उत्साह वाढतो. त्यांना जर हिनवलं तर त्यांचा उत्साह कमी होतो, जे करायचं ते सुद्धा करणार नाही. त्यांची मानसिकता चांगली राहिली पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांना पॉझिटिव्ह कमेंट्स तुम्ही सतत दिले पाहिजे. बायचान्स एखाद्या वेळेला आपण रागवलं पाहिजे. मी असं म्हणणार नाही की मुलांना रागवूच नाही. जर तो पाच सात दिवस आपण त्याला वरचेवर चांगल्याने सांगतोय, प्रेमाने सांगतोय, सगळं करतोय, पण तरीसुद्धा तो करतच नसेल तर मग आपण त्याला पाच सात दिवसातून एकदा दम भरलाच पाहिजे. ते सुद्धा महत्वाचं आहे. कारण नाहीतर काय होईल की तो नुसता यूज टू समजायला लागेल पालकांना आणि आपलं चालू देईल. असं व्हायला नको. पण लहान मुलांकडून करून घेताना पालकांनी संयम ठेवणं फार गरजेचं आहे. लहान मुलांकडून मोठ्या माणसासारखी अपेक्षा करणं हे चुकीचं आहे. तर मुलांना प्रोत्साहन देत असताना, मोटिवेट करत असताना त्यांना एकच तुम्ही माइंड ट्रेन केला पाहिजे की तू करू शकतो, तू प्रयत्न थोडासा वाढव, निश्चितपणे तुला बदल दिसेल. तर हे कामं त्यांचे त्यांना करू द्यावे आणि सतत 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 सल्ला देत राहू नये. त्यांच्यासोबत तुम्ही मिळून मिसळून राहा. सल्ले द्यायचे असेल तर दिवसातून किंवा दोन दिवसातून एखाद दोन सल्ले द्या. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत तू हे करू नको, ते करू नको, हे कर, ते कर, असं करू नका. कारण याचा मारा जर खूप जास्त झाला तर तो विद्यार्थी जे करायचं ते सुद्धा करणार नाही. कारण याचा साधा आणि सरळ नियम आहे की एखादा गोष्टीसाठी एखादा व्यक्ती जर कामापेक्षा जास्त मागे लागला तर ते काम आपण करत नाही. आपण जर त्याच्या जागेवर स्वतःला ठेवून पाहिलं तर आपल्याला या गोष्टी लक्षात येतील. महिला ज्या आहेत म्हणजे मुलांची आई, या आईंना माझं सांगणं आहे की तुमच्या मागे जर सतत सकाळपासून संध्याकाळपर्यंत सूचना देणारा एखादा व्यक्ती असेल तर तुम्ही घरात किती वेळ काम करणार? शेवटी काय म्हणाल, आता माझ्याच्याने होत नाही. Same thing happens with the student, but they do not say because they respect you. मुलं तुमचा रिस्पेक्ट करतात म्हणून बोलून दाखवत नाही, पण मनामध्ये त्या गोष्टी येतात, कारण शेवटी ते सुद्धा मनुष्य आहेत. तर मुलांना मारठोक केल्याने मुलं जाग्यावर येतील असं नाही. मुलांवर एक वचक ठेवा. वचक ठेवण्यासाठी तुम्हाला स्वतःचे एक्झाम्पल सेट करावे लागतील. स्वतःच्या तशा सवयी त्यांच्या समोर दिसल्या पाहिजे, अशा पद्धतीने स्वतःला प्रेझेंट करावं लागेल. ज्या सवयी तुमच्या असतील त्याच मुलांमध्ये येतील. तुम्ही जर खूप व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी हँडल करत असेल तर मुलं सुद्धा आपापल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे हँडल करतील. पण घरामध्ये आपलंच जर प्रेझेंटेशन चांगलं नसेल तर मुलांकडून तुम्ही काय अपेक्षा करणार आहे? म्हणून घरामधली चिडचिड ही थोडी कमी केली पाहिजे आणि मुलांना एक चांगल्या वातावरणामध्ये प्रोत्साहित करत असताना पॉझिटिव्ह एनर्जी कशी देता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मुलं आजकालची वाचत नाही, त्यांना पुस्तकं आणून दिले तरी वाचत नाही, ही वास्तविकता आहे. पण आपल्याला पालक या नात्याने वाटतं की माझ्या मुलांनी खूप वाचलं पाहिजे. आपल्या काळामध्ये मोबाईल, टी व्ही नव्हता, टी व्ही होता पण मोबाईल नव्हता, कम्प्युटर नव्हता, लॅपटॉप नव्हता. आताच्या मुलांच्या जीवनामध्ये जन्माच्या आधीपासूनच इंटरनेट आहे, त्याच्यामुळे आता त्यांना काहीही काम पडलं की ते डायरेक्ट इंटरनेटवर जातात, गुगलवर जातात. ते पुस्तकं ते पुस्तकं वाचत बसत नाहीत, ते यूट्यूबला व्हिडिओज वगैरे पाहून आपले डाऊट्स क्लिअर करून घेतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे करत असताना तुम्ही मोबाईलबद्दल त्यांना निगेटिव्ह कमेंट किंवा लॅपटॉपबद्दल निगेटिव्ह कमेंट देण्यापेक्षा तुम्ही काय केलं पाहिजे, एकतर त्या वस्तू द्यायच्याच नाही. सगळ्यात पहिली गोष्ट की त्या वस्तू द्यायच्याच नाही, दिल्या तरी त्या एकांतात तर कशाच द्यायच्या नाही. बारावीपर्यंत तरी विद्यार्थ्यांना मोबाईल देऊ नये या मताचा मी आहे, कारण सगळ्यात जास्त अभ्यासावर परिणाम करणारी जर कुठली गोष्ट असेल तर तो आहे मोबाईल आणि लॅपटॉप, टॅब, ते गेम, व्हिडिओ गेम वगैरे. हे सगळ्या गोष्टी ते हँडल करत असताना ज्या गोष्टीचा संपर्क इंटरनेटशी येतो त्या गोष्टी हँडल करत असताना पालकांनी मुलांच्या सोबत राहणं फार गरजेचं आहे, नाहीतर ते कधी भटकून जाईल तुम्हाला सुद्धा पत्ता लागणार नाही. मुलांना प्रोत्साहित करत असताना त्यांना वेगवेगळी आमिष दाखवण्यापेक्षा त्यांच्यामध्ये जे काही सुप्त गुण आहेत ते कसे वाढवता येईल, त्यांच्या जीवनामधला आनंद वाढवण्यासाठी आणखी त्यांचे काय काय इंटरेस्ट आहेत, ज्या इंटरेस्टचे एरिया आहेत ते शोधून काढले पाहिजे. म्हणजे आपल्या मुलाला हे केल्याने आनंद मिळू शकतो, तर मग त्या गोष्टीबद्दलचं मार्गदर्शन, त्या मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्तीच्या हाताने या व्यक्तीला, म्हणजेच एखादा व्यक्ती जो असतो ज्याला मुलगा मानतो, ज्याचं ऐकतो, अशा व्यक्तीकडून मुलाला जे काही सांगायचं आहे तुम्हाला ते पण तुम्ही त्यांच्या मार्फत सांगू शकता. तुम्ही रोजचे सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांच्या समोर असल्या कारणाने काय असतं की तुमच्या सवयी, तुमचं वागणं, तुमचं बोलणं हे त्यांना दिसतं आणि त्याच्यामुळे मग आपला इम्पॅक्ट पाहिजे त्या प्रमाणात पडेलच याची गॅरंटी नाही. आणि जवळपास सर्व मुलं, आई जी असते तर ही खूप जवळची असते का प्रत्येकाला, त्याच्यामुळे मुलं आईला अगदी यूज टू समजतात, माहिती राहते ही काय करू शकते आणि काय नाही करू शकत. याला काही आई अपवाद आहेत, नाही असं नाही, पण जनरली एटी नाईन्टी पर्सेंट आई ज्या आहे ते मुलांना माहिती असतं की हे थोडा वेळ राहतं, नंतर हे होतं. मुलं जेव्हा फुगतात किंवा रुसतात, त्यांना राग येतो, तर जेव्हा ते रुसतात ना त्यावेळेला थोडा वेळासाठी त्यांना शांत सोडून द्या, त्यावेळेला त्यांना वारंवार टोकू नका. जेव्हा त्यांना राग येतो तेव्हा सुद्धा त्यांना पंधरा वीस मिनिट अर्धा तास काहीच बोलू नका, त्यांना त्यांच्या ह्याच्यात राहू द्या. कारण तो राग जाण्यासाठी, तो रुसवा जाण्यासाठी थोडा मेंटल पीस त्यांना जर मिळाला ना तर निश्चितपणे त्यांचा राग पण शांत होईल, तो रुसवा पण चालला जाईल. पण त्या दरम्यान जर तुम्ही रनिंग कॉमेंट्री करत राहिलात तर ते आणखी जास्त ॲग्रेसिव्ह होतील. मुलं ॲग्रेसिव्ह नाही झाले पाहिजे, नाही तर त्यांना मग प्रोत्साहित करणं फार कठीण होऊन जातं. मुलं जितकी शांत राहतील तितकं चांगलं, कारण त्यांना प्रोत्साहित करत असताना जास्त त्रास मग होत नाही. मुलांना एकट्यात मोबाईल वापरू देऊ नका. मुलांना प्रलोभन देताना फार सांभाळून त्या गोष्टी करा. त्यानंतर मुलांना सकारात्मक कमेंट्स देऊनच त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी करून घ्या. तू करून बघ तुला जमेल, तू करून बघ तुला जमेल, तुला काही अडचण येत असेल मला सांग, मी तुझ्या सोबत बसतो, मी तुला काय ती मदत पाहिजे असेल तर मी तुला करायला तयार आहे, इथपर्यंतच. पण स्वतःहून जाऊन सगळं करत बसू नका, त्याला करू द्या. त्याला ह्या सगळ्या सूचना दिल्यानंतर लगेच तो करायला लागला पाहिजे असंही होणार नाही. त्याला काही काळ द्यावा लागेल, हळूहळू हळूहळू तो स्वतःचं वाढवेल. एका दमानं तर सडन चेंज होणार नाही. तर पालकांनी पेशन्स ठेवूनच या गोष्टी जर केल्या तर निश्चितपणे मुलं आपलं काम करू लागतील. सोबतच लहान मुलांना मोटिवेट करत असताना मुलांसोबत गप्पा गोष्टी करणे, त्यांना गुदगुल्या लावणे, त्यांच्यासोबत खेळणे, त्यांच्यासोबत वेळ घालवणे, त्यांच्यासोबत टी व्ही पाहणे, ह्या जर गोष्टी केल्या तर निश्चितपणे मुलं मोटिवेट होतात आणि तुमच्याकडून ते बऱ्याच गोष्टी शिकत असतात. आपण स्वतः जर मोटिवेटेड असेल, आपण स्वतः जर प्रेरित असेल, कुठलीही गोष्ट करण्यासाठी प्रत्येक वेळेला उत्सुक असेल, आपल्या जर जीवावर येत नसेल तर निश्चितपणे या गोष्टी मुलं आपल्या जवळून सुद्धा शिकत असतात. म्हणून मुलांना म्हणजे ते अगदी जवळून तुमचं ऑब्झर्वेशन करत असतात. मुलांना काही कळत नाही असं समजू नका. वाढत्या वयासोबत ते जे जे शिकायचं ते ते शिकतात. फक्त वयात आल्यानंतर चुकीच्या गोष्टींकडे त्यांचं अट्रॅक्शन जास्त असतं. ते अट्रॅक्शन जास्त झालं नाही पाहिजे, यासाठी लहानपणापासूनच मुलांना सोबत ठेवा आणि त्यांना वेळ द्या. जोपर्यंत तुम्ही वेळ देणार नाही, जोपर्यंत त्यांच्यासोबत अगदी फ्रेंडली वागणार नाही, तोपर्यंत ते मोकळ्या मनाने तुमच्याशी बोलणार नाहीत. तुम्ही जर ॲज अ स्ट्रिक्ट फादर किंवा स्ट्रिक्ट मदर अगदी जसा तो सर्कशीमधला एक हंटर घेऊन जो सिंहाच्या समोर असतो रिंगणातला रिंग मास्टर, तशासारखे जर मुलांना ए उठ, ए बस, ए झोपला का, अभ्यास कर, अशा पद्धतीने जर गेलात तर मुलं लहान आहे तोपर्यंत ऐकतील, पण वयात आल्यानंतर ते बंड करतील आणि ते ऐकणार नाही. त्यांना घरात मग थांबावंसं वाटत नाही, ते बाहेरच्या जगामध्ये तल्लीन होऊन जातात, गुंग होऊन जातात, बाहेरचं जग त्यांना जास्त आवडतं. म्हणून लहानपणापासूनच मुलांसोबत फ्रेंडली जर राहिलेत ना, मुलं चुकीच्या मार्गावर जाण्यापासून स्वतःला रोखतात. त्यांना एक भीती असते, आईला काय वाटेल, बाबांना काय वाटेल, हा विचार कुठेतरी मनात त्यांच्या येतो. म्हणून सुरुवातीपासून मुलांना प्रोत्साहित करत असताना सकारात्मक दृष्टिकोन पालकाचा असला पाहिजे, सोबतच त्याचा संयम सुद्धा असला पाहिजे, कारण प्रत्येक गोष्ट शिकण्यासाठी मुलाला योग्य तो काळ लागणार आहे. लगेच आज सांगितलं आणि उद्या झालं असं होणार नाही. आणि तिसरी गोष्ट, पालकांनी स्वतःहून मोटिवेटेड राहून त्यांच्यासमोर जितक्या चांगल्या पद्धतीने स्वतःला प्रेझेंट करता येतं तितकं करावं, म्हणजे ते निरीक्षणामधून आपल्यातले बऱ्याच गोष्टी ते शिकत असतात आणि ते अनुकरण सुद्धा करतात. तर इतक्या साऱ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर निश्चितपणे मुलं ही चांगली होतील आणि ते मोटिवेटेड राहतील. त्यांना निश्चितपणे वाटेल की आपण काय केलं पाहिजे. मुलांना कधी काळी म्हणजे महिन्यातून एखाद्या दोन वेळेला आपण आपली फॅमिली काय आहे, आपलं समाजातलं स्थान काय आहे, आपण काय केलं पाहिजे, आपली आजची परिस्थिती काय आहे, उद्या आपल्याला कुठल्या जबाबदाऱ्या येणार आहेत, काय होणार आहे, ह्या सुद्धा गोष्टी वय वर्ष बारा नंतर किंवा दहा नंतर मुलांना हळूहळू हळूहळू सांगायला पाहिजे. वय वर्ष दहा पर्यंत या गोष्टी सांगू नका, कारण त्यांना सांगितलंय तरी तितकं काही विशेष कळणार नाही आहे. पण वय वर्ष दहाच्या नंतर जबाबदाऱ्या काय असतात मनुष्याच्या, पुढे बारावी झाल्यानंतर काय कॉम्पिटिशन असते, दहावी नंतर काय कॉम्पिटिशन असते, हे सातव्या वर्गापासनं, सहाव्या वर्गापासनं, पाचव्या वर्गापासनं मुलांना सांगणं फार गरजेचं आहे. याने सुद्धा मुलं मोटिवेटेड राहतात. भविष्यातलं त्यांचं जीवन काय आहे, म्हणजे उद्या ते बावीस वर्ष, चोवीस वर्ष, पंचवीस वर्षाचे झाल्यानंतरचं जीवन कसं राहील, काय राहील आणि काय केल्याने त्या गोष्टी होऊ शकतात, हे सुद्धा महिन्यातून एखाद्या वेळेला, आठवड्यातून नाही, रोज तर बिलकुलच नाही. पण होतं काय की मॅक्झिमम पालक आठवड्यातून दोन चार वेळा हीच कॅसेट चालू ठेवते आणि मुलं ऐकून ऐकून कंटाळून जातात. तर म्हणून या गोष्टी करू नका. सोबतच त्यांच्यासमोर असे एक्झाम्पल सेट करा, असे व्हिडिओ पहा, असे काही मूव्हीज पहा की ज्याच्यामधून काहीतरी प्रेरणा मिळेल, ज्याच्यामधून काहीतरी मुलं मोटिवेट होतील, अशा प्रकारच्या मूव्हीज, अशा प्रकारचे व्हिडिओज आपण आपल्या घरी टी व्हीवर अधूनमधून लावले पाहिजे किंवा आपल्या मोबाईलवर व्हॉट्सॲपच्या माध्यमातून भरपूर सारं मटेरियल येतं, त्यातलं जे मोटिवेशन देणारं मटेरियल आहे ते आपण मुलांसोबत बसून शेअर केलं पाहिजे. म्हणजे वाचलं पाहिजे मोठ्याने किंवा तो व्हिडिओ सोबत घेऊन पाहिला पाहिजे जर तो दाखवण्यासारखा असेल तर. तर अशा अनेक गोष्टी तुम्ही दररोजच्या जीवनामध्ये करू शकता. सोबतच तुमच्या आजूबाजूला म्हणजे तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकामध्ये, शेजाऱ्या पाजाऱ्यांमध्ये जर असे इन्फ्लुएन्स टाकणारे लोक जर असतील ज्यांचा लाईफस्टाईल खूप छान आहे, तर असे इन्फ्लुएन्स टाकणाऱ्या लोकांच्या घरी मुलांना भेटायला घेऊन जा किंवा त्या लोकांना आपल्या घरी आपसूक मुलं घरी असताना भेटीला बोलवा. ते आल्यानंतर समोरच्या हॉलमध्ये जेव्हा ते बसतात तेव्हा मुलांनाही तिथे त्यांच्यासोबत बसवा, गप्पा करा आणि मुलांना म्हणजे त्या व्यक्तीलाच हे सांगायचं की आल्यानंतर आमच्या मुलांना थोडंफार तुम्ही मोटिवेट करा, आणखी काही गोष्टी सांगता येईल ते सांगा की जेणेकरून त्यांचं उद्याचं जे जीवन आहे ते खूप सुंदर कशा पद्धतीने होऊ शकतं याच्याबद्दल जर काही सांगता आलं तर निश्चितपणे मुलांशी तसे विचार शेअर करा. अशा अनेक गोष्टी आपण करू शकतो आणि त्या आपण केल्या पाहिजे असं मला वाटतं. इतकंच आजच्या या विषयावर बोलतोय आणि इथे थांबतो. धन्यवाद. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर निश्चितपणे तुम्ही लाईक जरूर करा आणि आपल्या फ्रेंड्सला आपल्या चॅनलची लिंक पाठवून त्यांनासुद्धा आपल्या या मार्गदर्शनाचा आस्वाद घेऊ द्या. धन्यवाद.